स्वागत आहे मित्रांनो सर्वांचं एक आपल्या न्यू ब्लॉगमध्ये. आज तुम्हाला मी घरगुती मटर पनीर कशी भाजी बनवायची मित्रांनो ते रेसिपी दाखवणार आहे. आम्ही मस्तपैकी प पनीर आणलेले, मटर आणलेले, आता त्याची मस्तपैकी रेसिपी बनवायची आणि जेवण मस्त ताव मारायचं जेवण. तर चला तुम्हाला दाखवतो मटर पनीरची भाजी. सर्वांना मित्रांना जय आदिवासी मित्रांनो. चला तुम्हाला दाखवतो भाजी. हे बघा मित्रांनो, टोमॅटो कांदा घेतलेला, याची गिरवी बनवायची आता आपल्याला. बारीक असा कट करून घेतलाय. मग याची गिरवी मग बनवायला आपल्याला त्याला एकदा तळून वगैरे घ्यावं लागतं. चांगलं असं तळून घ्यावं लागणार तेलामध्ये. इकडे ठेवलेले आहे तेल गॅसवर. थोड्याच वेळात गिरवी बनवू आपण मित्रांनो. आता गिरवी बनवायला आपण कांदा आणि टमाटर टाकले. आता त्याला चांगलं भाजून घ्यायचं, परतून घ्यायचं व्यवस्थित. चांगलं त्याचा कलर कलर चेंज होतो तर चांगलं परतून घेऊ त्याला. त्याच्यानंतर त्याला मिक्सरमध्ये बारीक करावं लागेल. मस्त गिरवी बनवून घेऊ मित्रांनो त्याची. मित्रांनो आपली गिरवी रेडी झाली. दळून वगैरे घेतलं आणि मग कढईमध्ये टाकली बरं का गिरवी. हे बघा चांगली अशी मस्त गिरवी तयार केली मित्रा. आता बघू काय आता त्याचं का मसाला वगैरे टाकू आता त्याच्यामध्ये आपण. हळद पावडर आणि धना पावडर टाकलं मित्रांनो. तीन आपले दीड चमचा टाकले त्याच्यावर. हळद पण टाकली. तुम्हाला जेवढं लागेल तेवढं टाका तुम्ही. चिकट एक चमचा केलं ॲड त्याच्यात, चवीनुसार ॲड करू शकता तुम्ही. आता आम्हाला जेवढी चव लागेल तेवढं टाकलं. मीठ पण टाकून घेतलं. थोडा मसाला, मटन मसाला पण टाकला त्याच्यात थोडा. लई पण नाही टाकायचा, थोडाच टाकायचा. तुम्हाला जेवढा लागेल तेवढा टाकायचा. चांगलं त्याला मिक्स करून घ्यायचं, हलवून घ्यायचं व्यवस्थित. सर्व मसाले मिक्स झाले पाहिजे असं एकदा हात मारायचं चांगलं त्याला. त्याच्यात वाटाणे वगैरे ॲड करून घेऊ आपण. पनीर आणि ते टाकू लगेच त्याच्यात कट करून दाखवतो तुम्हाला कट करताना. हे बघा वाटाणे शिजून घेतलेले आहे मित्रांनो. याच्यामध्ये वाटाणा आहे शिजून घेतलेले आहे त्याला. आणि इथं पनीरची कटिंग चालू आहे.
बारीक असं पनीर कट करून घेतलं की मग त्याच्यात ॲड करू आपण. थोडा वेळ त्याला गॅसवर तसंच राहू देऊ. पनीर ॲड करू राहिलो मित्रांनो आपण त्याच्यात. पनीरची कटिंग वगैरे करून घेतलं, पनीर एकदा टाकून घेऊ आता. बघा मित्रांनो किती मस्त दिसतंय, वास पण एकदम गोड असा छान वास येऊ राहिला. आता आणि त्याच्यात मटर ॲड करून घेऊ मित्रांनो आपण. मटर टाकले मित्रांनो आता. वाटाण्याची भाजी मस्तपैकी बनणार आता थोड्याच वेळात. थोडा आहे ना तुम्हाला लागलं त्याच्यामध्ये पाणी अजून टाका, तुम्हाला रस्सा मस्त रस्सा बनल मग. हे बघा किती मस्त वाटू राहिली भाजी आपली. पनीर किती छान दिसतंय मस्त. मित्रांनो आता आपली भाजी झालेली आहे, तुम्हाला रे भाजी दाखवतो. चला एकदम व्यवस्थित भाजी शिजून झालेली. हे बघा भाजी एकदम व्यवस्थित शिजली, उकळ्या पण आल्या तिला. हे बघा पनीर पण एकदम मस्त शिजलंय, कलर पण वास पण छान येऊ राहिलाय भाजीचा. आता त्याच्यावर थोडी कोथिंबीर टाकून घेऊ मस्तपैकी. हॉटेलपेक्षाही सुंदर अशी भाजी दिसू राहिली आता आपली. टेस्ट केल्यावर ते एकदम भारीच असेल, लाजवाब अशी. त्याच्यावर कोथिंबीर मारली तर अजून तिला ॲक्टिव्हपणा आलाय भाजीला. आता जेवणच करायचं आहे मित्रांनो. मस्त अशी भाजीचा वास तर वासानेच पोट भरलं आहे आज. मित्रांनो आजचा व्लॉग व्हिडिओ आवडला असेल तुम्हाला तर लाईक सबस्क्राईब नक्की करा. सर्वांना जय आदिवासी. आता जेवण वगैरे करायचं आहे, जेवण करा, या जेवायला तुम्ही पण. सर्वांना जय आदिवासी.